सणाबद्दल, उत्सवाबद्दल आणि इतिहासाबद्दल आपण पाहत असताना आत्ताची देखील आपल्या राष्ट्राच्या पुढं असणारी स्थिती ठीक नाही आहे याची जाणीव प्रत्येकाच्या अंतःकरणात लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आपली घरं ठीक आहेत, आपल्या घरात आपण सुरक्षित आहोत असं वाटतंय ते ठीक नाही आहे, आपण भ्रमात आहोत. त्यामुळं स्वस्थ बसणं, स्वस्थ राहणं हा शिवाचा गुणधर्म विशिष्ट तऱ्हेने मी बोलतोय, आत्मज्ञानाच्या बाबत नाही. या विशिष्ट परिस्थितीमध्ये हातावर हात ठेवून बसणं हे आपला घात करू शकेल याची जाणीव साधक वर्गाने देखील मिळवणं गरजेचं आहे. जागरूकता ही शक्ती आहे. आता आजपासून मग नंतर 5 दिवसांनी पौर्णिमेला कोजागिरी आहे. ही एवढी सगळी विजयादशमी आणि सगळं लक्षात घेतल्यानंतर ती परत कोण कोण जागृत आहे ते पाहत फिरते असं म्हणतात. को जागरती म्हणून कोजागरी. ही जागरूकता ही शक्तीशी संबंधित आहे. बाह्य परिस्थितीबाबत असणारी जागरूकता, संघटित शक्ती संपादन करणं ही देखील शारदेची उपासना आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, इथं शक्तीने काम केलं असा माझा विश्वास आहे. आता काशी विश्वनाथ मुक्त होण्याची वाट पाहत आहेत. तिथं जर तुम्ही गेलात तर साधू ज्यांनी आपली इंद्रिय मन आवरलेलं आहे त्यांच्याही अंगाचा तीळपापड होतो. तुम्ही जर गेलात तर तुम्हाला समजेल की जिथं मूळ काशी विश्वनाथाचं मंदिर आहे तिथं आत्ता मशीद उभी आहे. आणि जिथं मूळ काशी विश्वनाथ विश्वेश्वर बाबा लिंग रूपाने आहेत ते हौदात ठेवून त्या पाण्यामध्ये पाय धुणं आणि चुळा भरण्याचं काम चाललेलं होतं. आणि यासाठी शक्तिरूपाने भवानीची प्रेरणाच काम करेल. आध्यात्मिकता जपण्यासाठी जिची आवश्यकता आहे तिचीच राष्ट्रतेज जपण्यासाठी देखील आवश्यकता आहे. याचं सम्यक भान जर आपण ठेवलं तर आत्मदर्शन हे सीमोल्लंघनच आहे आणि बाहेर जे राष्ट्र तेज आहे ते पुन्हा संपादित करणं हे देखील सीमोल्लंघन आहे. आणि हे भान ठेवल्यामुळंच विजयादशमी खऱ्या अर्थाने संपन्न होणार आहे असं आपण लक्षात ठेवूया. याचं कारण आपला समाज फार काळ निद्रिस्त होता आणि अजूनही निद्रिस्तच आहे. म्हणून जागे व्हा आणि तुमच्या घरातल्यांना या विचारांनी जागं करा, तुमच्या अवतीभोवतीच्या मंडळींना या विचारांनी जागं करा. क्षुद्र स्वार्थ, लोभ, मोह, आकांक्षा, सत्ता याकरता स्वतःचा स्वार्थ पाहणारे ते राष्ट्राचं भवितव्य नाही घडवू शकत. त्या अर्थाने देखील सीमोल्लंघनाची गरज आज विशेष करून आहे असं मला वाटतं. नाहीतर पुढचा काळ तुम्हाला आम्हाला कठीण आहे. आपला काळ जर निघून गेला तर आपल्या मुलांना कठीण आहे आणि त्यांचा निघून गेला तर तुमच्या नातवांना नातवंडांना नक्की कठीण आहे. हे लक्षात जर घेतलं तर मला असं वाटतं की याचं खरं गांभीर्य आपल्या लक्षात येईल आणि त्या त्या तऱ्हेने, त्या सावधपणाने आपण राहू, आपण काम करू तर खरं सीमोल्लंघन आपल्या जीवनामध्ये येईल असं मी तुम्हाला सांगतो. भेकडपणा, भ्याडपणा, तेज नसलेला दुबळेपणा हा नेहमीच घातक असतो. हे जर लक्षात ठेवलं नाहीतर मग रामाच्या कथा ऐकण्याने काय होणार आहे आणि अर्जुनाच्या कथा ऐकण्याने काय होणार आहे. म्हणून आपण जे स्वमग्न आहोत आपल्यामध्ये आणि आपल्या कुटुंबामध्ये, त्याच्याऐवजी जरा बाहेर पाहायला जर शिकलो तर नुसत्या जागृतीने काम होणार आहे असं मी म्हणेन. हरि ओम तत्सत.